जगप्रसिद्ध नेते, जगप्रसिद्ध नेते.
या ठिकाणी माननीय मदनदादा भोसले
वेळ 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 पुरला पाहिजे, वेळ पुरला पाहिजे. चला.
सर्वांना एक आनंदमय असं वातावरण झालेलं आहे. ज्या क्षणाची आपण आजपर्यंत वाट पाहत होतो, लोकशाही पद्धतीनं आपल्या लोकशाहीवरती राज्य करणारे आपले लोकशाहीतील राजे, आपल्या सर्वांचे आवडते राजे श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब याच्यावरती मोठ्या मताधिक्याने आपल्याला पाठवायचं आहे. आणि हा सर्वांसाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व माता भगिनी, सर्व युवक, सर्व वडीलधारी मार्गदर्शक हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं प्रचंड उन्हाचा या ठिकाणी दाट असताना सुद्धा प्रचंड जनसमुदाय ऐतिहासिक राजधानी सातारा नगरीमध्ये या ठिकाणी उसळलेला आहे. श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या सोबत सातारा तालुक्याचे कार्यसम्राट, सातारा जावलीचे कार्यसम्राट आमदार श्रीमान छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सामील असणारे मनोजदादा घोरपडे, माननीय श्री दिलीपजी येळगावकर साहेब, मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय महेशदादा शिंदे, सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी, घटक पक्ष, मित्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते, माता भगिनी, आपण सर्वजण.